Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
कोंडाईबारी घाट हादरला, महाकाय कंटेनर पलटी, चालक गंभीर जखमी. धुळे सुरत महामार्गावर भीषण अपघात, कंटेनरचे ब्रेक निकामी, चालकाचा जीव धोक्यात. नमस्कार प्रेक्षक हो, आपण पाहत आहात Panchanaama News नवापूर आणि आजची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. कोंडाईबारी घाटात भीषण अपघात, महाकाय कंटेनर पलटी, चालक गंभीर जखमी. दिनांक एकोणवीस सप्टेंबर संध्याकाळी अंदाजे चार वाजेच्या सुमारास धुळे सुरत महामार्गावरील कोंडाईबारी घाटात एक भीषण अपघात घडलाय. दैवेलहून विसरवाडीच्या दिशेने वेगाने निघालेला महाकाय कंटेनर क्रमांक एच आर अडतीस एसी छत्तीस पंचेचाळीस अचानक ब्रेक निकामी झाल्याने नियंत्रण सुटले आणि रस्त्याच्या कडेला असलेल्या खोल खड्ड्यात पलटी झाला. अपघात इतका भीषण होता की कंटेनर मोठ्या आवाजात उलटल्याने संपूर्ण परिसर दणाणून गेला. या घटनेत कंटेनर चालक किसन राजाराम पंडित वय त्रेचाळीस, राहणार हरियाणा, गंभीररित्या जखमी झालाय. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिक घटनास्थळी धावून आले. त्याचवेळी अपघातग्रस्तांना विनामूल्य सेवा देणाऱ्या रुग्णवाहिका सेवक सुरेश वसावे यांनी तात्काळ धाव घेतली आणि जखमी चालकाला तातडीने विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. तथापि चालकाची प्रकृती चिंताजनक असल्याने प्राथमिक उपचारानंतर त्याला पुढील उपचारासाठी एकशे आठ रुग्णवाहिकेद्वारे नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. या अपघातामुळे महामार्गावरील काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. मात्र स्थानिक पोलीस व नागरिकांच्या मदतीने रस्ता मोकळा करण्यात आला. कोंडाईबारी घाटात होणाऱ्या अपघातांची मालिका थांबण्याचे नाव घेत नाही. यामुळे प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. प्रशासनाने या घाटातील सुरक्षा उपाययोजना तातडीने वाढवाव्यात अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. आपण पाहत होतात Panchanaama News नवापूर, सत्य, वेगवान, नाविन्यपूर्ण आणि निर्भीड बातम्या.